भारताचे माजी प्रधानमंत्री राजीव गांधी यांची आज बावीसावी पुण्यतिथी. त्यानिमित्त राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी, प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी यांच्यासह अनेक मान्यवरांनी राजधानी दिल्लीत वीरभूमी इथे राजीव गांधी यांच्या स्मृतीस्थळावर आदरांजली वाहिली. सशक्त भारत निर्माण करण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी राजीव गांधींनी शिक्षण, कृषी, पाणी आणि पंचायत राज या मूलभूत कार्यावर भर दिला. राजकारणात युवकांनी सहभागी व्हावं यासाठी त्यांनी अनेक उपाययोजना अवलंबल्या होत्या. एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. देशभरात हा दिवस दहशतवाद आणि हिंसाचार विरोधी दिवस म्हणून पाळण्यात येतो. त्यानिमित्त राज्यात मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज मंत्रालयाच्या प्रांगणात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दहशतवाद विरोधी प्रतिज्ञा दिली. कोल्हापुरात आयोजित एका कार्यक्रमात कोल्हापूर जिल्हा काँग्रेस समितीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष पी एन पाटील यांनी राजीव गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नागपुरातही राजीव गांधी विचार मोर्चातर्फे आज जनजागृती अधिकार रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यंदाच्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना रासायनिक